स्वागत आहे. माझं नाव अनिल आहे. सोलापूर जिल्हा येथून तुम्ही आता लाईव्ह बाजारभाव बघणार आहात. सकाळचे 10 वाजायला अजून 2 ते 3 मिनटं बाकी आहेत. तोपर्यंत आपण चर्चा करूया थोडीशी. 2-3 मिनिटांनी आता घंटी वाजेल आणि लिलावाला सुरुवात होईल. आज आहे सोमवार. आज सोलापूर मार्केटमध्ये एकूण आवक काय आहे आणि शनिवारी काय आवक होती, सुट्टीनंतर आवक वाढली आहे का कमी झालेली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, मी शनिवारी शुक्रवारी आपण एक विचारलं होतं. शुक्रवारी शनिवारी लाईव्ह व्हिडिओ असताना मी एक विचारलं होतं की मागच्या वर्षी, गेल्या वर्षी याच पिरियडमध्ये सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये कांद्याचा बाजारभाव काय होता, कांद्याला आपल्याला बाजारभाव गेल्या वर्षी काय होता असं मी विचारलं होतं. तर बरेच कमेंट आले होते. त्याच्यापैकी गणेश असं एक नाव आहे, त्यांनी सांगितलेलं आहे 32 रुपये ते 33 रुपये असा गेल्या वर्षी आपल्याला बाजारभाव या महिन्यामध्ये दिसला होता. गणेश सुपेकर 32, 34 ते 36 रुपये असं त्यांनी कमेंट केलं होतं. विजय थोरात यांना पण मी विचारलं होतं, तर ते झालं गेल्या वर्षीचा. पण बाकी त्यांना विचारलं होतं शनिवारी शुक्रवारी मी विचारलं होतं की तुमच्या इकडं जो मार्केट आहे तिथला बाजारभाव काय चालू आहे, त्यांनासुद्धा मी विचारलं होतं. आपण सर्वांना नमस्कार, सर्वांना रामराम, गुड मॉर्निंग. सतीश यांचा कमेंट आहे 60 रुपये होता गेल्या वर्षी. विजय विनायक मोपकर नमस्कार मालक. अविनाश नमस्कार. सतीश नमस्कार. विजय गायकवाड गुड मॉर्निंग. आणि तसंच मी विचारलं होतं आत्ता सध्याला, आता पुढच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये घंटा वाजेल, तोपर्यंत आपण थोडी चर्चा करून बाजारभाव काय आहे ते लाईव्हच्या माध्यमातून बघूया, शनिवारपेक्षा बरा जातोय का कसा जातोय. तर मी शुक्रवारी शनिवारी हे विचारलं होतं की तुमच्या इथल्या मार्केटमध्ये आता सध्याचा बाजारभाव काय आहे असं विचारलं होतं. तर 15 रुपये ते 17 रुपये पुणे जुन्नर इथं आहे असं सांगितलेलं आहे, कमेंट केलं होतं. 15 रुपये ते 16 रुपये गंगापूरला पण आहे आणि पुण्यामध्ये 10 रुपये ते 14 रुपये, घोडेगावला 11.5 रुपयापासून ते 13 रुपये, लईत लईत 14 रुपये, घोडेगावला 11 ते 13 रुपयेच आहे. आणि हे सर्व मी सांगत नाही आहे, तुम्ही स्वतः कमेंट करून सांगितलं होतं सर्वांनी. विजय थोरात पुणे जुन्नर येथून 15 रुपये 17 रुपये जातोय असं बाजारभाव सांगितलं होतं त्यांनी शुक्रवारी शनिवारी. महेश टेकाने गंगापूरला सांगते ते 15 रुपये 16 रुपये जात आहे. तेजस यांनी कमेंट केलं होतं पुण्याला 10 रुपये ते 14 रुपये जातोय. सचिन शेकडे घोडेगाव येथून त्यांनी कमेंट केलं होतं, त्यांनी सांगत होते 11.5 रुपये ते 13 रुपये घोडेगावला जातोय. म्हणजे एकूण एक शेतकरी मित्रांनो बाजारभाव बघितलं तर ते फक्त एक नंबर मार्केट आपल्याला सोलापूरला 15 रुपये ते 18 रुपये ते 20 रुपयेपर्यंत जातोय. 16 रुपये ते 19 रुपयेपर्यंत आहे, पण कांदा आणि क्वालिटी बघून हे आपल्याला 22 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसून येते. शनिवारी 230 गाड्यांची आवक होती आणि आज आपल्याला आवकमध्ये घट दिसून येत आहे. आज सोलापूर मार्केटमधला जी आवक आहे ती 160 गाड्यांची आवक आहे. 160 गाडीपैकी त्यामध्ये 160मध्येच 22 ज्या गाड्या आहेत ते पांढऱ्या गाड्या आहेत, व्हाईट गाड्या. अण्णा यांचा कमेंट आहे आवक किती आहे. अण्णा सांगितलोय मी, आवक आज आपल्याला 160 गाड्या आवक आहेत, त्याच्यामध्ये 22 गाड्या हे व्हाईट आहेत. तर लिलावाला सुरुवात झालेली आहे. आजची परिस्थिती काय जातोय, बाजारभाव कसा जातोय ते आपण बघूया. अजून काही कमेंट असतील तर विचारू शकता, प्रश्न करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळपर्यंत बघू शकता. आता आपण लाईव्ह आहे, बघू शकता तुम्ही, सकाळचे एक्झॅक्टली 10 वाजलेले आहेत. आज आहे सोमवार, बघूया काय बाजारभाव जातोय. 21 जणांनी लाईक केलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर तसंच आपल्या चॅनलला लाईक करून घ्या. बघूया काय भाव जातोय. आलो, डॅमेज आहे, येतो 2 दाखवला. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला गौस यांचा बघूया 2-4 वक्कल, नंतर आपण दुसरीकडे जाऊया. 600 रुपये गोल्टा कांदा गेलेला आहे, 600 रुपये. ओके, डॅमेज कांदा आहे. ओ नमस्कार, नमस्कार मला. डॅमेज कांदा, पत्ती निघालेला कांदा चालू आहे लिलाव, 300 रुपये. नवीन कांदा आणि पांढरा कांदा 100% दाखवणार आहे. 10 ते 15 मिनिटं आपण उन्हाळी कांदा बघूया, त्यानंतर नवीन कांदा आणि पांढरा कांदा बघायचा आहे. 800 रुपये जातोय, बघू शकता तुम्ही, गोल्टा कांदा आहे. ओके, हा परत 700 गेलेला आहे तो, 700 रुपयाने. बरं, इकडच्या लाईनमध्ये आपण शेतकरी मित्रांनो, सध्याला मार्केटमध्ये कांदे आपल्याला लहान साईज आणि डॅमेज कांदे दिसून येत आहेत. इथले 3-4 वक्कल बघूया, मोठे कांदे आहेत.
300 रुपये चालू आहे.
300,
आधोरे भीमराव 160 गाडी आहे.
1300, 1300, 1300, 1300,
काय बीट चालू आहे एकदा कमेंट करा, म्हणजे आवाज येतो की नाही मला बघू द्या, नाहीतर मला सांगत राहावं लागेल.
1300,
सचिन धन्यवाद मालक. 1300 रुपये चालू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही आहे म्हणजे. ओके, परत 1200 रुपयापासून सुरुवात झालेली आहे, 12.5 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे.
12.5, 12.5.
बसवा अर्जुन गणेश 13 रुपये चालू होता, पण त्याच्यामध्ये पिवळे कांदे आणि डागेल पडलेले आहेत. 12.5 रुपये चालू आहे. फक्त एवढा आपल्याला हा एक वक्कल, हा एक वक्कल आणि तो एक वक्कल बघायचा आहे, नंतर आपण दुसरीकडे जाऊया.
12.5, लाल शेठ. हाँ क्या पुकारो? हाँ रुपये 1000, 1000, 1000. कोणी शक्ती नाही. 1000. घ्या लागले ते रिवर्स 1000 पीछे तीन वार. हाँ ओके 11 12
शेतकरी मित्रांनो, कोणी कांदा घ्यायला तयार नाही आहे व्यापारी, त्याच्यामुळे तो 1000 रुपयाने गेलेला आहे, विकलेला आहे. पुढचा 1500 रुपये चालू आहे, बघूया काय जातोय.
15, हाँ 15, लाल शेठ 15, 15, वो खड़ा. हाँ 15,
असलम यांचा कमेंट आहे, नवीन कांदा किती आहे?
11, 11.5, 12, 12.5, 13, 13, हाँ 13, 13 एच, हाँ 11 12 13, 1300, 13.5, 13.5 एच, हाँ 1000, 11 12 13 14, 14.5, 14.5, क्वालिटी अच्छी है. 14.5, 14.5, 14.5, 14.5, 14.5, 14.5, 14.5, ये हाँ 12, हाँ 12,
Mubashir good morning.
1300, 1300, 1300, कोणी शक्ती रे? 1300,
Maldev Kharat नमस्कार.
1300, 1300 जाते. हाँ, 14, 15, 15.5, 16, 16, 16, 16.
Rohit good morning. Okay शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट इथला बाजारभाव पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगेन. जो कलर नाही आहे त्या कांद्याला आपल्याला 14 रुपयेपर्यंत बाजार दिसलेला आहे. 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये बिना कलरच्या कांद्याला दिसलेला आहे. कलर डिम आहे, फुल कलर गेलेला आहे. तांबडा कांदा जो पडलेला आहे त्या कांद्याला 12 रुपये, 12.5 रुपये, 13 रुपयाच्या वर मार्केट आपल्याला दिसत नाही आहे, पण कलर नव्हता. आता इकडं समोर कलरचे वक्कल आहेत, चांगले साईज आहे, इथं कलर आहे, इथं डेफिनेटली आपल्याला 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये मार्केट दिसण्याची शक्यता आहे. आता इथे येणार आहे. हे कलर मी तुम्हाला झूम करून दाखवतो कांदे, आणि तिकडचे कांदे बघू शकता तुम्ही, ते तांबडे पडलेले होते आणि इकडं गुलाबी कलर कांदे आहेत. तांबड्या कांद्याला आपल्याला 12 रुपये, 12.5 रुपये, 13 रुपयेपर्यंत मार्केट दिसून येतोय. आणि इथं कलर आहे, कलरच्या कांद्याला आपल्याला 16 रुपयेपर्यंत तिथे दिसलेला आहे, 15 रुपये, 16 रुपये. पण इथला मुख्य कांदा बघूया, इथला टार्गेटेड कांदा आहे, बघूया काय जातोय.
1300, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 1355.
आवाज येतोय? मी थोडा लांब आहे. काय बीट चालू आहे, आवाज येतोय का मला कमेंट करा.
जाते 8 3 बार.
अथर्व नमस्कार. 1400 रुपये जातोय, गेलेला आहे 1400 रुपये.
हाँ, 1500, 1500, 1500,
पुढची नवीन वक्कल आहे, 1500 रुपयापासून सुरू आहे, साईज आहे कांद्याला.
15.25.
दुसरी वक्कल चालू आहे, 1500 रुपयाच्या चालू आहे बाजारभाव, 1525.
बिलाल शेठ
गणेश सचिन बरोबर आहे, मी जरा लांब आहे त्याच्यामुळे विचारतोय आवाज येतोय का?
1000, 25, 50, 11 आहे.
माझा बरोबर, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आता जो कलर साईज टार्गेट कांदा होता तो मी तुम्हाला सांगितलेला आहे, 16 रुपये 17 रुपये दिसण्याची शक्यता आहे.
16, 17, 2000, 2000, ये 2050, 2050, 2050, 21, 21, 21, कोण आहे शेतकरी? 21. आना अभी क्वालिटी.
बघू, पहिली वक्कल आहे हे, 21 रुपये चालू आहे.
हाँ, वहाँ अटैच करता. तळातली फोडा, तळातली मळ्यातली. 1700, बिलबीट 1700, 1800, 1900, 2000, 2000, 2000, 2000, 21, ऐसा 21, 21.
21 रुपये चालू आहे. परत 18, 19, 20 पासून सुरुवात केली होती, पण आता सध्याला 21 रुपये, 23 रुपये पोहोचलेला आहे.
23, हा 15, 16, 16,
ओके, एखादा वक्कल आपल्याला 23 रुपये बघायला भेटलेला आहे. त्याच्या बाजूचा हे साईज लहान आहे, 16 रुपये गेलेला आहे. आता त्याच्या बाजूला त्याच्यापेक्षा साईज लहान आहे, 11 रुपये चालू आहे.
11, हा 15, 15, 15, 15, 15.25, 15, 16, 16,
हे का? होय, मोबाईल घेतलाय तिथं आहे बघा, हो का?
16, 16, 16.
तर शेतकरी मित्रांनो, घेतलो घेतलो. शेतकरी मित्रांनो, 23 रुपयेपर्यंत आपल्याला एकच लॉट बघायला भेटलेला आहे. नंतरनं जो बाजारभाव आहे आपल्याला 16 रुपये, 17 रुपये दिसून येतोय. बघूया आता पांढऱ्या कांद्याकडे आपण जाऊया. नवीन कांदा असेल तर मी तुम्हाला सांगतो. पुढची वक्कल एवढे 2-3 वक्कल बघूया. आता इथं जे मी हात करून दाखवते तुम्हाला, इथं कलर नाही आहे, फुल कलर नाही आहे, तांबडा कलर मिक्स झालेला आहे. पण आता इथं कलर कांदा आहे, बघूया काय जातोय. मुकल साईज आहे हा. फक्त 50 लाईक झालेले आहेत, 100 लाईक पर्यंत पोहोचवा.
15, 15, 15, 15, 15, 15, 15, 15,
15 रुपये मुक्कल साईज जातोय कांदा शेतकरी मित्रांनो. सरासरी कांदा आहे हा. हा थोडा काजळे निघालेले कांदे आहे, जवळ घेऊन दाखवतो मी तुम्हाला. हा वक्कल जवळ घेऊन दाखवणार आहे. एक नंबर कांदा आहे, पण काजळे आलेला कांदा आहे त्याच्यामध्ये भरपूर, तर त्याच्यामुळं तो सरासरी जातोय.
15.5, यहाँ पे 15.5,
गणेश 23 रुपयेवाला पण दाखवतो मी.
15.5, 15.5, 15.5.
15.5 जाते 15.5 या कोई 15.5.
ओके, 1550 रुपयाचा एक तुम्हाला वक्कल दाखवतो आणि एक जो 23 रुपयाने गेलेला आहे, हे दोन्ही वक्कल मी तुम्हाला दाखवतो, 15.5 आणि 23. नवीन कांद्याकडे जाऊया, एवढा वक्कल दाखवतो तुम्हाला. 23 रुपयाने हा वक्कल गेला होता, 2300 रुपये. कांद्याची कलर आणि क्वालिटी एक नंबर आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय, दिसत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. आज मार्केट शेतकरी मित्रांनो, आज पण आपल्याला मार्केटमध्ये वाढ दिसून येत नाही. आज पण आपल्याला 16 रुपये 17 रुपयेचं मार्केट दिसून येत आहे. पण हा जो कांदा एक वक्कल आपल्याला क्वचित वक्कल 23 रुपये गेलेला आहे, 2300 रुपये. आता हा जो कांदा मी तुम्हाला दाखवलाय, कलर होता, गुलाबी कलर होता, पण इकडून हे सर्व या साईडनं तुम्हाला दिसत असेल, इकडच्या साईडचे डाव्या साईडचे सर्व कांदे हे तांबडे आहेत, डीम कलर झालेले आहेत. या डीम कलरच्या कांद्याला बाजारभाव आपल्याला 12 रुपये 14 रुपयापर्यंत बाजारभाव असा दिसून येतोय. तर बघूया पुढचा बाजारभाव.
2000 जाते 2000 2000 2000 2000 हाँ 11 12 13 14 15 15 हाँ 15 15 15 15 15.5 15.5 16 या 16 16
हा मगाशी मी जो कांदा म्हणलो होतं, काजळी आलेले आणि पत्ती निघालेले कांदे आहेत, ते हे कांदे आहेत, हे वक्कल आहे ती, हे बघू शकता तुम्ही, काजळ्याला 1 2, हा पत्ती निघालेला 3, भरपूर कांदे आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं याचा बाजारभाव आपल्याला कमी दिसून आला आहे. पण कलर पण आहे, याला कलर आहे कांद्याला. बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे का नाही? मालदेव खरात यांचा कमेंट आहे, बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे का नाही? मालदेव वाटत नाही आहे मला तरी, आता सध्याची परिस्थिती तर नाही आहे. बाजारभाव आवक कमी येऊन सुद्धा आपल्याला बाजारभाव तेवढाच दिसून येतोय.
डॅमेज कांदे पडलेले आहेत शेतकरी मित्रांनो. चांगल्या कांद्यामध्ये डॅमेज कांदा पडलेला आहे.
1400 रुपये, 1400 रुपये जाते क्या? 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये 30.
1400 रुपये गेलेला आहे. आता आपण हिरा ट्रेडर्स यांचा बघूया थोडा वेळ कांदा.
1000 रुपये, 1000, 1025, 50 रुपये 600. हाँ, 300, 400, 500, 600, 700 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 8.25, 8.5, 850 रुपये 600. हाँ, 1000 रुपये, 11, 12, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, तुला 1500 रुपये, 15.5, 1550 रुपये जाते क्या? 1550 रुपये, 1550 रुपये, 16, 19 पाहिजे. 1550 रुपये वीस भाई. हा, 800 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 8.5, 900 रुपये, 925 रुपये, 9.5, 1000 रुपये, 1025, 50, 75, 1075 रुपये 600. हाँ, 400 रुपये.
पांढऱ्या कांद्याचा लिलाव अजून सुरू नाही आहे शेतकरी मित्रांनो. पांढऱ्या कांद्याला लिलाव अजून व्हायला उशीर आहे. इकडे बघू शकता तुम्ही, अजून पांढऱ्या कांद्याचा लिलाव सुरू झालेला नाही आहे. इकडे बहुतेक सुरुवात झालेली आहे. इथं पांढऱ्या कांद्याला सुरुवात झालेली आहे, बघूया. उशीर आहे, अजून एक 5 ते 10 मिनिटं लागतील. नवीन कांदा काय बाजारभाव आहे? नवीन कांदा चालू आहे शेतकरी मित्रांनो.
कदम अण्णा यांच्या इथं आपल्याला 5 ते 6 वक्कल नवीन कांदे दिसत आहेत.
ये धर्मेंद्र आ गया. अरे दो 2 रुपये, 2 रुपये, 300 रुपये, 300 रुपये लेके बोलो, 300 रुपये, 400 रुपये, 450, 500 रुपये, 500 रुपये लेके बोलो, 300 रुपये, 400 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 500 रुपये लेके आते.
500 रुपये गेलेला आहे. डॅमेज कांदा, नवीन कांदा आहे, पूर्ण खराब झालेला पडलेला आहे त्याच्यामध्ये. हो, धन्यवाद बॉस, धन्यवाद.
550 रुपये,
हा हा हा, तुमचा आहे का? शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्याला अजून सुरुवात झालेली नाही आहे, उशिरा असेल अजून. अलीकडचाच लिलाव चालू आहे, त्याच्यामुळे तिकडं अजून उशीर लागेल. तोपर्यंत आपण बघूया खलिफा यांच्याकडं किंवा इकडच्या लाईनमधले बाजारभाव बघूया. हा, खलिफा यांचा लिलाव चालू आहे, मोठे शेट आलेले आहेत, बघूया काय भाव जातो. 1300 रुपये चालू आहे. ओके, 1300 रुपये गेलेला आहे. धनराजगिरी रामराम.
1050, 1100 रुपये, 1150 रुपये, 1150 जाते.
1150 रुपये गेलेला आहे. पिवळा पडलेला डॅमेज कांदा आहे थोडा.
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये लिखून करो. 800 रुपये,
प्रशांत नमस्कार.
800 रुपये, 850, 900, 950,
हा 1000 रुपये गेलेला आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, पत्ती निघालेला आणि डॅमेज कांदा. खलिफा यांच्या इथं आपण लिलाव बघत आहोत, 1000 रुपये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एकूण एक सांगायचं झालं तर मार्केटमध्ये आपल्याला डॅमेज कांदे जास्त प्रमाणात दिसून येत आहेत.
1250 रुपये गेलेला आहे. तांबडा कांदा आहे, गुलाबी नाही आहे, कलर पूर्ण गेलेला आहे. पुढं बी 1250 रुपये चालू आहे. ओके, 1300 रुपये फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढं पत्ती निघालेला आहे, तो बी डॅमेजच आहे, पूर्ण डॅमेज नाही, उगं थोडं पत्ती निघालेलं आहे. 1300 रुपये.
आपला कांदा
हां हां, इथं बी 1000 रुपये गेलेला आहे डॅमेज कांदा. आता शेतकरी मित्रांनो, इथून नवीन कांदे आहेत, पूर्ण नवीन कांदे आपल्याला दिसायला भेटत आहेत. इथं खलिफा यांचा लिलाव चालू आहे, बघूया काय जातोय. आता हे लास्ट वक्कल आहे, जुना कांदा, उन्हाळी कांदा इथून संपेल, पण इथून नवीन कांदे आहेत. नवीन कांदा चालू आहे, बघूया काय जातोय. नवीन कांद्याचा पहिला वक्कल आहे, 750 रुपये लाल नवीन कांदा आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पहिला वक्कल आपण बघितलेला आहे, 950 किंवा 900 रुपये गेलेला आहे. नवीन कांदा आहे. खलिफा यांचा इथला बाजारभाव आपण बघत आहोत. 800, 825, 850 चालू आहे. ओके, 850 फायनल गेलेला आहे नवीन कांदा. दुसरी वक्कल 850 रुपये गेलेला आहे. आता तिसरी वक्कल बघूया, नवीन आहे लाल. 950 रुपये तिसरी वक्कल गेलेली आहे. दुसरी वक्कल 850 रुपये होती. आता ही चौथी वक्कल आहे नवीन कांद्यातला, हा 875 रुपये गेलेला आहे. नवीन कांदा तो बी 800 रुपयाच्या जवळपास चालू आहे. ओके, थोडी साईज लहान आहे, 700 रुपये चालू झालेली आहे. 700 रुपयापासून सुरू केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, 700 किंवा 750 किंवा 800 रुपये जाण्याची शक्यता आहे. तर नवीन कांदा आजचा बाजारभाव आपण बघितलेला आहे. खलिफा यांच्या लिलावामध्ये दुसरी वक्कल 850, तिसरी वक्कल 950 नवीन कांदा. आणि म्हणजे नवीन कांदा एकूण एक 800 रुपये ते 1000 रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला खलिफा यांच्या लिलावामध्ये दिसलेला आहे. आणि जो उन्हाळी कांदा बाजारभाव आपल्याला 2300 रुपये एक वक्कल बघायला भेटला होता. 23 रुपये फक्त एकच बाजारभाव, एकच लॉट तो होता. बाकी एक नंबर जो बाजारभाव आहे जुना तो आपल्याला 17 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये दिसलेला आहे. आज 18 रुपयेचे जे वक्कल आहेत ते जास्त दिसून आलेले नाहीत, क्वचितच वक्कल होते. आणि जास्त करून कांदे खराब होते, थोडेफार डॅमेज होते, त्याच्यामुळं आपल्याला 200 रुपये ते 300 रुपये बाजारभाव हे आपल्याला जुन्या कांद्याला कमी दिसला, कारण कांदे खराब होते. फक्त आपल्याला सुरुवातीला 18 ते 20 आणि 23 रुपयेपर्यंत एक वक्कल बघायला भेटला होता. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटतोय तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा. नवीन कांदासुद्धा मी बाजारभाव दाखवलेला आहे, फक्त पांढरा कांदा अजून उशीर होतो लिलाव, त्याच्यामुळं तो दाखवता आला नाही. व्हिडिओ आपला अर्धा तासाच्या वर जातोय, त्याच्यामुळं आता व्हिडिओला आपण थांबूया. अविनायक मोपकर धन्यवाद. कांदा दाखवा सचिन, कांदा दाखवलोय मालक, जरा बघू शकता तुम्ही. नवीन कांदा भरत पाटील, नवीन कांद्याचाच लिलाव मी आत्ता दाखवलेला आहे. खलिफा यांचा लिलाव चालू होता. दुसरी वक्कल 850, तिसरी वक्कल 950 हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. फक्त कांदा जवळ घेऊन दाखवलेला नाही. उद्या प्रयत्न करेन, उद्या 10 वाजता या लाईव्हमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान.